बारामतीच्या मोढवे या गावातून आज एक खास वेगळी बातमी आहे. गेली अनेक वर्ष गावात फिरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे शेतकरी त्रस्त आहेत. या जनावरांना पकडून घेऊन जाणाऱ्यासाठी गावकऱ्यांनी चक्क अडीच लाख रुपये इनाम ठेवला आहे.
अनेक वर्ष येथील वनक्षेत्रात या प्राण्यांचे वास्तव्य आहे. तसेच या जनावरांना कोणीही मालक नाही. सध्या येथील शेतकरी यांच्या उपद्रवामुळे त्रस्त आहेत. काही वर्षांपूर्वी चार ते पाच असलेली ही संख्या आज जवळपास वीस ते पंचवीस इतकी झाली आहे. दिवसभर वनक्षेत्रात आणि रात्री शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन हा कळप शेती पिकांचे नुकसान करतो, याची कोणीही दखल घेत नाही. शासनाच्या सर्वच विभागांकडे याबाबत अनेक तक्रारी दिल्या आहेत, परंतु याबाबत कारवाई होत नसल्याने अखेर ग्रामस्थांनी वेगळा निर्णय घेतलाय. मोढवे गावातील या जनावरांना बंदी करून घेऊन जाण्यासाठी गावकऱ्यांनी चक्क अडीच लाख रुपये बक्षीस जाहीर केले आहे. यासाठी इच्छुक असलेल्या संस्था अथवा व्यक्तींनी या गावाशी संपर्क साधावा असे आवाहन माजी सरपंच वैभव मोरे यांनी केले आहे.
अ, माझं नाव वैभव शंकरराव मोरे. मी माजी सरपंच ग्रामपंचायत मोढवे. तरी मी गेली दोन ते तीन वर्षापासून आमच्या गावामध्ये जो अ, मोकाट गाय आहेत त्यांनी जो उपद्रव लोकांना केलेला आहे की त्यांचा उपद्रव अशा प्रकारचा आहे की लोकांना आत्ता सध्या म्हणजे आम्ही शेती करावी का नाही अशी क- काही लोकांनी शेती तशीच पड ठेवलेली आहे. तरी हा होणारा त्रास आम्ही माननीय आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, तसेच अ, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, तसेच अ, वन विभागाचे अधिकारी यांना वारंवार तक्रारी केल्या. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, तसेच आपले अ, MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनाही अ, विनंती केली, निवेदनं दिली, परंतु प्रशासनाने याच्यावर कुठल्याही प्रकारची ठोस अशी कारवाई केलेली नसून अ, हो- हा जो लोकांना इतका त्रास होत आहे की लोक म्हणजे आता काही एक एक एकर क्षेत्र असतं तर त्या एक एकर क्षेत्रामध्ये सुद्धा काही लोकांचं या गायी ठेवत नाही. ह्या गायी साधारणतः एक शंभरच्या आसपास आहेत. तर या होणाऱ्या गायींच्या त्रासापासून लोकांना इतका त्रास होतोय की लोकांना गावात राहावं का निघून जावं कुठं अशी परिस्थिती झालेली आहे. तरी याच्यापासून अ, लोकांना होणाऱ्या त्रासापासून त्याची अ, प्रशासनाने दखल घेऊन ते जे गायी आहेत मोकाट त्यांचा बंदोबस्त करावा. तरी या गायी पकडणे कामी आम्ही अ, लोकांकडून अ, लोकवर्गणी गोळा करून काही अ, बाहेरून लोक आणले प्रशासनाचे म्हणजे परवानगी घेऊन, परंतु ते काही पकडणे कामी यशस्वी झालेले नाहीत. तरी आम्ही ह्या गायी पकडणे कामी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या मार्फत, गावाच्या मार्फत आम्ही अ, अडीच लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. तरी कोणी ज्या गायी पकडून नेल त्या कामी आम्ही हे पैसे देणार आहोत.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.